वैराग्यमूर्ती संत शिरोमणी श्री संत गाडगेबाबा यांचे अंतिम श्रद्धास्थान तसेच शासन सन्मानित तीर्थक्षेत्र व पर्यटन क्षेत्र नागरवाडी येथे 3 सप्टेंबर रोजी श्रावण मासातील एकादशी निमित्ताने हैदतपूर वडाळा येथील श्री स्वामी समर्थ महिला भजनी मंडळी यांनी आपली सदिच्छा भेट दिली. या प्रसंगी महिला भजनी मंडळी यांनी श्री गाडगेबाबा मूर्तीचे पूजन करून श्री बाबांच्या स्मारक सभागृहात नागरवाडीच्या निसर्गरम्य अशा आनंदमय वातावरणात महिला भजनी मंडळांनी खऱ्या अर्थाने भजनाचा आनंद देखील घेतला. तसेच संस्थेचे संचालक बापू देशमुख यांनी श्री स्वामी समर्थ महिला भजनी मंडळाच्या अध्यक्षा मंदाई धोटे तसेच त्यांच्या सदस्यांचे आभार मानले. त्याचबरोबर श्री क्षेत्र नागरवाडी येथे श्री बाबांची भक्ती मंडळी दूरवरून मोठ्या प्रमाणात भेट देतात. सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेल्या नागरवाडी इंद्रभुवनाच्या परिसरातील प्रसंग अशा वातावरणाचा आनंद देखील घेतात. श्री गाडगेबाबांनी आपल्या अखेरच्या क्षणी त्यांच्या सेवकाकडून लिहिलेल्या पत्रात जे जे होईल ते ते करा, वसान नागरवाडीचे इंद्रभुवन करा असा प्रमुख उल्लेख केलेला आहे. श्री बाबांच्या या संदेशाप्रमाणे संचालक बापू देशमुख यांच्या नेतृत्वात नागरवाडी प्रत्यक्षरित्या इंद्रभुवनाकडे वाटचाल करीत आहे. यासोबतच मेळघाटासारख्या अतिदुर्गम भागातील गोरगरीब आदिवासी बांधवांची 500 मुले दरवर्षी श्री गाडगे महाराज आश्रमशाळा नागरवाडी येथे मोफत शिक्षणाचा लाभ घेत आहेत. शाळेचे अनेक विद्यार्थी Maharashtra शासनाच्या विविध विभागात कार्यरत देखील आहे. तसेच कोरोनासारख्या वैश्विक महामारीच्या काळात सोबतच पावसाची झालेली अतिवृष्टी या कठीण प्रसंगी मेळघाटातील अतिदुर्गम भागातील गोरगरीब आदिवासी वनवासी बांधवांना मदतीचा एक हात म्हणून श्री गाडगे महाराज संस्था श्री क्षेत्र नागरवाडीतर्फे धान्य, किराणा किट, ब्लँकेट तसेच इतर काही जीवनावश्यक वस्तूंच्या मोफत वाटपाचा कार्यक्रम सातत्याने संचालक बापू देशमुख यांच्या मार्गदर्शनात सातत्याने सुरू आहे. सुयोग गोरले, विदर्भ न्यूज, चांदूर बाजार.